Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पैलवान चंद्रहार पाटीलही घडवणार राजकीय भूकंप. सांगली जिल्ह्यात ठाकरे गटाची धुरा कोण सांभाळणार? एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू. तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
शिवसेना ठाकरे गटाचे सांगली जिल्हा प्रमुख संजय विभुते यांनी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला नुकताच जय महाराष्ट्र करत शिंदे गटात प्रवेश केला. गेल्या अनेक वर्षापासून ठाकरे गटाची धुरा सांभाळणारे संजय विभुते यांनी शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर राजकारणात खळबळ माजली आहे. नुकतेच सांगली लोकसभा निवडणूक लढवलेले व डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांच्याकडे सांगली जिल्ह्यातील ठाकरे गटाची धुरा येणार का याची चर्चा सुरू झाली. सांगली लोकसभेची निवडणूक संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेत आली होती. महाविकास आघाडीकडून पैलवान चंद्रहार पाटील यांना शिवसेना पक्षातून तिकीट मिळावं यासाठी राजकारणात गदारोळ माजला होता. यावरून महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी व शिवसेना या तिन्ही पक्षात जुंपली होती. अखेर महाविकास आघाडीनं ठाकरे गटाचे शिवसेनेचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांना लोकसभेची उमेदवारी दिली आणि तेव्हापासून पैलवान चंद्रहार पाटील महाराष्ट्राच्या राजकारणात फेमस झाले. लोकसभा निवडणूक पार पडली. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, संजय राऊत यांनी पैलवान चंद्रहार पाटील यांच्या सभांना हजेरी लावत रान तापवलं. उद्धव ठाकरे यांनी पैलवान चंद्रहार पाटील यांचा तगडा उमेदवार म्हणून उल्लेख केला. मात्र दुसरीकडे महाविकास आघाडीतीलच विशाल पाटील यांनी बंडखोरी केल्यानं पैलवान चंद्रहार पाटील यांना पराभव स्वीकारावा लागला. परंतु पराभवानंतर खचून न जाता पैलवान चंद्रहार पाटील यांनी आपला राजकीय आखाडा कायम सुरू ठेवला. महाराष्ट्रातील विधानसभेच्या सभांना त्यांनी अनेक ठिकाणी हजेरी लावली. शिवसेनेचे स्टार प्रचारक म्हणूनही त्यांचं नाव प्रसिद्ध झालं. आता सांगली जिल्ह्यातील यापूर्वीचे जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत शिंदे गटात प्रवेश केल्यानं पैलवान चंद्रहार पाटील यांच्याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. विभुते यांच्या निर्णयानंतर त्यांनी आपण ठाकरे यांच्या शिवसेना पक्षातच कायम असू असं स्पष्ट मत स्टार न्यूज मराठीशी बोलताना व्यक्त केलं. याबाबत आम्ही त्यांना तुमच्याकडे आता सांगली जिल्ह्याची जबाबदारी येणार का असं विचारलं असता त्यांनी हसून यास प्रतिसाद दिला. त्यामुळे पैलवान चंद्रहार पाटील यांना ठाकरे गटात मोठी संधी मिळणार असून तेही राजकारणात मोठा भूकंप करणार असल्याचं दिसून येत आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.